छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सध्या सोशल मीडियावरती जोरदार चर्चेत आहे. दररोज बिग बॉसच्या घरात नवीन घटना घडताना दिसतात. नुकताच घरात छोट्या पाहुण्यांना सांभाळण्याचा टास्क पार पडला आणि यामध्ये टीम ए जिंकली. सगळ्यात आता आणखीन एक वाद निर्माण झालाय. निकी आणि varsha usgaonkar यांच्यातील वाद आता काही नवीन नाहीत. मात्र या टास्क दरम्यान निकी वर्षा यांना असं काहीतरी बोलली ज्यामुळे प्रेक्षक प्रचंड रागावलेत. निकीने वर्षा यांच्या मातृत्वावर भाष्य केले आणि त्यावरून सोशल मीडियावर नाराजी व्यक्त होताना दिसतेय. घरात टास्क सुरू असताना निकीनं बी टीमच्या सदस्यांच्या भाऊलीचा एक पाय तोडला. त्यामुळे वर्षा यांनी निकीने भाऊलीची मुंडी काय तंगडं तोडलं असं म्हटलं. यावर उत्तर देताना निकी म्हणाली की यांच्या भावना बघितल्या का? आईचं प्रेम कसं समजेल, जाऊ देत. एका आईचं प्रेम काय असतं तुम्हाला काय माहीत? अंकिता हे वाक्य ऐकताच प्रचंड भावूक झाली आणि ती रागात निकीला म्हणाली, तुझं हे बोलणं अतिशय चुकीचं आहे. आताच बिग बॉस म्हणाले की हा मानवी भावनांचा खेळ आहे आणि मॅमना तू जे बोलतेस ते सहन केलं जाणार नाही. त्यांच्या मातृत्वावर जाऊ नकोस निकी, तू चुकीचं बोलतेस. अंकिता भडकल्यानंतर निकीने तिलाही खडे बोल सुनावले. पण त्यानंतर वर्षा यांनी म्हटलं की तू जे केलंय तेच मी सांगितलं. शब्द हे बाणासारखे असतात आणि ते परत घेता येत नाहीत, एवढं लक्षात ठेव निकी. एकदा बाण गेला की गेला. त्यानंतर घरात निकी अरबाजला सांगताना दिसली की मला माहीत नव्हतं की त्यांना मूल नाहीयेत. त्यावर अरबाज तिला त्यांची माफी मागायला सांगतो. ती सकाळी जाऊन वर्षा यांची माफी मागते. मी आईबद्दल जे काही बोलली त्यासाठी मनापासून सॉरी असं ती म्हणते. यावर वर्षाजी तिला तू बोललीस ते अक्षम्य आहे, पण ठीक आहे अशी प्रतिक्रिया देतात. मात्र या सगळ्या प्रकरणावर नेटकरी मात्र प्रचंड भडकलेत. एका युजरने प्रतिक्रिया देत लिहिलंय की varsha usgaonkar यांच्या मातृत्वाबद्दल बोललं गेलंय, हे लाईव्ह स्क्रीनवर बोलणं चुकीचं आहे. तर दुसऱ्या एका महिलाने लिहिलंय की स्वतः स्त्री असून स्त्रीच्या मातृत्वावर बोलणं कितपत योग्य आहे. अशा अनेक प्रतिक्रिया या व्हिडिओच्या खाली येताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे रंग माझा वेगळा फेम अनघा भगरेनं एक दिवस वाईल्ड कार्ड एंट्री बनून बिग बॉसच्या घरात प्रवेश देण्याची विनंती केली आहे. अनघा भगरेच्या इंस्टाग्रामवरच्या स्टेटसनं चाहत्यांमध्ये एकच खळबळ उडवली आहे. स्टेटसवर अनघानं nikki tamboli आणि जान्हवी किल्लेकर यांच्या कानाखाली मारायची इच्छा व्यक्त केली आहे आणि या विधानामुळे अनघाच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू केली आहे. अनघाने खरंच बिग बॉस मराठीच्या घरात प्रवेश केला तर हा टप्पा शोच्या पुढील भागांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तिच्या आगमनानं घरातील सदस्यांची रणनीती बदलू शकते. अनघाच्या चाहत्यांना तिच्या खेळाच्या शैलीची उत्सुकता लागून राहिली आहे. त्यामुळे खरंच अनघा बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री करेल का याचीच प्रेक्षक आता वाट बघतायत. पण तुम्हाला काय वाटतं, अनघाची एंट्री खरंच मराठी बिग बॉसच्या घरात व्हायला हवी का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.